नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Exploring Career Center या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं स्वागत आहे. महिला एवं बाल विकास मंत्रालय, Ministry of Women's and Child Development यांचा एक जी आर इथे प्रसिद्ध झालेला आहे. या जी आरमध्ये नवीन योजना महाराष्ट्रामध्ये इथे इम्प्लिमेंट केली जात आहे. तर कुठली ती योजना आहे त्याबद्दलची माहिती, डिटेल माहिती आजच्या व्हिडिओमध्ये आपण बघणार आहोत. तत्पूर्वी तुम्ही आमच्या चॅनलला नवीन असाल, अजूनही चॅनल सबस्क्राईब केलं नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. सो महाराष्ट्र राज्यात मुख्यमंत्री Mazi Ladaki Bahin Yojana सुरू करण्याची मान्यता इथे देण्यात आलेली आहे. महाराष्ट्र शासन महिला व बालविकास विभाग यांचं हे अठ्ठावीस जूनचं परिपत्रक इथे प्रसिद्ध झालेलं आहे, जी आर प्रसिद्ध झालेला आहे. तर प्रस्तावना आपण बघूयात थोडक्यात. महाराष्ट्र राज्यातील महिलांमध्ये ॲनिमियाचे प्रमाण पन्नासपेक्षा जास्त आहे. तसेच राज्यातील श्रमबल पाहणीनुसार पुरुषांची रोजगाराची टक्केवारी एकोणसाठ पॉईंट दहा टक्के व स्त्रियांची टक्केवारी अठ्ठावीस पॉईंट सत्तर टक्के इतकी आहे. ही वस्तुस्थिती लक्षात घेता महिलांच्या आर्थिक आरोग्य परिस्थितीमध्ये सुधारणा करणे आवश्यक आहे. महिलांचे आरोग्य व पोषण, त्यांच्या आर्थिक स्वावलंबनासाठी राज्यात विविध योजना राबविल्या येत आहे. महिलांचा श्रम सहभाग पुरुषांच्या तुलनेत कमी आहे, ज्यामुळे त्यांच्या आर्थिक स्वातंत्र्यावर परिणाम होतो. सदर परिस्थिती लक्षात घेऊन राज्यातील महिलांच्या आर्थिक स्वातंत्र्यासाठी त्यांच्या आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे आणि कुटुंबातील त्यांची निर्णायक भूमिका मजबूत करण्यासाठी महाराष्ट्रात महाराष्ट्र राज्याची मुख्यमंत्री Mazi Ladaki Bahin Yojana सुरू करण्याची प्रस्तावित होते. सो शासन निर्णय यानुसार इथे पारित करण्यात आलेला आहे. योजनेचे उद्देश आपण जाणून घेऊयात. राज्यातील महिला व मुलींना पुरेशी सोयी सुविधा उपलब्ध करून रोजगार निर्मितीस चालना देणे, राज्याचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, राज्यातील महिला स्वावलंबी आत्मनिर्भर करणे, राज्यातील महिलांना व मुलींना सशक्तीकरणास चालना देणे, महिला आणि त्यांच्यावर अवलंबून असलेल्या मुलांच्या आरोग्य आणि पोषण स्थितीत सुधारणा करणे. सो योजनेचे स्वरूप काय आहे ते आपण बघूयात. पात्रता कालावधी दरम्यान प्रत्येक पात्र महिलेचा तिच्या स्वतःच्या आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण direct benefit transfer D B T सक्षम बँक खात्यात दरमहा पंधराशे इतकी रक्कम दिली जाईल. तसेच केंद्र राज्य शासनाच्या अन्य आर्थिक लाभांच्या योजनेद्वारे पंधराशेपेक्षा कमी लाभ घेत असेल तर फरकाची रक्कम या योजनेद्वारे पात्र महिलेस देण्यात येईल. सो ऑलरेडी कुठली महिला जर दुसरा बेनिफिट घेत असेल आणि ते सातशे रुपये आठशे रुपये असतील तर वरचे तुम्हाला जे पंधराशेला कमी असणारे रुपये आहेत, आठशे असतील तर सातशे रुपये तुम्हाला दिले जातील, हजार रुपये असतील तर पाचशे रुपये तुम्हाला या योजनेमार्फत दिले जातील. आणि दुसऱ्या योजनेमध्ये जर तुम्हाला पंधराशे रुपये ऑलरेडी भेटत असतील तर या योजनेचा लाभ तुम्हाला भेटणार नाही आहे. योजनेचे लाभार्थी कोण असणार आहेत? महाराष्ट्र राज्यातील एकवीस ते साठ या वर्ष वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला या योजनेच्या लाभार्थी इथे असणार आहेत. योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता काय असणार आहे? तर लाभार्थी महिला महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. राज्यातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परित्यक्त्या आणि निराधार महिला किमान वयाची एकवीस वर्ष पूर्ण व कमाल वयाची साठ वर्ष पूर्ण होईपर्यंत सदर योजनेअंतर्गत लाभ घेण्यासाठी अर्ज करणाऱ्या लाभार्थ्यांचे बँक खाते असणे आवश्यक आहे. लाभार्थी कुटुंबाचे वार्षिक उत्पन्न अडीच लाखापेक्षा जास्त नसावे. सो अडीच लाखापेक्षा कमी उत्पन्न असणाऱ्या महिलांनाच फक्त ही योजना येथे लागू होणार आहे आणि त्यांचं वय एकवीस ते साठ वर्षाचा आत असणं गरजेचं आहे. सो यात अपात्र कोण असणार आहे? कुटुंबाचे एकत्रित वार्षिक उत्पन्न अडीच लाखाच्या वरती ज्यांचं असेल ते अपात्र असतील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य आयक आयकरदाता आहे, जे कर इन्कम टॅक्स भरत असतील तर ते कुटुंब याचे बेनिफिशियर नसणार आहेत. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य नियमित कायम कर्मचारी, कंत्राटी कर्मचारी म्हणून सरकारी विभाग, उपक्रम, मंडळ, भारत सरकार किंवा राज्याच्या सरकारच्या स्थानिक संस्थेमध्ये काम करत असतील त्यांनाही या योजनेचा लाभ भेटणार नाही. सदर लाभार्थी महिलेने शासनाच्या इतर विभागामार्फत राबविण्यात येणाऱ्या आर्थिक योजनेद्वारे पंधराशेपेक्षा जास्त लाभ घेतला असेल तर त्यांनाही ही योजना इथे लागू होणार नाही. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य विद्यमान किंवा माजी आमदार, खासदार असतील त्यांनाही लागू होणार नाही आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार किंवा राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन, बोर्ड उपक्रमाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष, संचालक असतील त्यांनाही ही योजना लागू होणार नाही आहे. ज्यांच्या कुटुंबातील सदस्यांची संयुक्तपणे पाच एकरपेक्षा जास्त शेतजमीन असेल त्यांनाही ही योजना लागू होणार नाही. ज्यांच्याकडे चार चाकी वाहने, ट्रॅक्टर वगळून त्यांच्या कुटुंबातील सदस्यांच्या नावावर नोंदणीकृत आहेत असे सुद्धा कॅन्डिडेट्स इथे अपात्र ठर ठरतील, अशा महिलासुद्धा अपात्र ठरणार आहेत. सो ही बाब सगळ्यांनी लक्षात इथे घ्यावी. सदर योजनेमध्ये लाभ मिळण्याकरिता खालीलप्रमाणे कागदपत्रे सादर करणे आवश्यक असणार आहे. सो कागदपत्रे काय असणार आहेत ते आपण इथे बघूयात. योजनेच्या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागणार आहे.
लाभार्थ्याचं आधार कार्ड इथे लागणार आहे. र महाराष्ट्र राज्याचे अधिवास प्रमाणपत्र डोमेसाईल, महाराष्ट्र राज्यातील जन्म दाखला तुमचा इथे लागणार आहे. सक्षम प्राधिकारी यांनी दिलेल्या कुटुंब प्रमुखाचा उत्पन्नाचा दाखला तहसीलदारकडनं जो भेटतो तर तो अडीच लाखापेक्षा कमी असणारा दाखला इथे लागणार आहे. बँक खाते पासबुकच्या पहिल्या पानाची छायांकित प्रत तुम्हाला लागणार आहे. पासपोर्ट आकाराचे फोटो तुम्हाला लागणार आहेत. रेशन कार्ड लागणार आहे आणि सदर योजनेच्या अटी शर्तीचे पालन करण्याबाबतचे हमीपत्र तुम्हाला इथे द्यावं लागणार आहे. सो लाभार्थ्यांची निवड कशी करण्यात येईल हे आपण जाणून घेऊयात. मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी यांनी खातरजमा करून ऑनलाईन प्रमाणित केल्यानंतर लाभार्थ्यांचा अर्ज सक्षम प्राधिकारी यांच्याकडे सादर करावा. सक्षम अधिकारी यांनी या कामकाजावर नियंत्रण ठेवावे. त्यानुसार सदर योजनेकरिता अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत, ग्रामसेवक, वॉर्ड अधिकारी व सक्षम अधिकारी यांच्या जबाबदाऱ्या खालीलप्रमाणे निश्चित करण्यात येत आहेत. सर, कार्यक्षेत्र इथे बघा, ग्रामीण भागासाठी लाभार्थ्यांची अर्ज स्वीकृती तपासणी पोर्टलवर अपलोड करणे हे अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, सेतू सुविधा केंद्र, ग्रामपंचायत आणि ग्रामसेवक यांची ही जबाबदारी असणार आहे. अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी सादर करणे संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांची ती जबाबदारी असेल. अंतिम मंजुरी देण्याकरिता सक्षम अधिकारी संबंधित जिल्हाधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील जी समिती असणार आहे ती समिती या योजनेसाठी बेनिफिशरी इथे ठरवणार आहे. नागरी भागासाठी जे असणार आहे तर अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, वॉर्ड अधिकारी व सेतू सुविधा केंद्र यांची लाभार्थ्यांची अर्ज तपासणी स्वीकृती पोर्टलवर अपलोड करण्याची जबाबदारी असेल आणि संबंधित जिल्हा महिला व बालविकास अधिकारी हे अर्ज पडताळणी करून सक्षम अधिकाऱ्याकडे मान्यतेसाठी पाठवतील. सो अशा पद्धतीने तुम्हाला तुमच्या एरियातील अंगणवाडी सेविका, वॉर्ड अधिकारी, सेतू केंद्र यांना व्हिजिट करून या योजनेबद्दलची माहिती तिथे मिळवायची आहे आणि फॉर्म हा भरून घ्यायचा आहे. सो नियंत्रण अधिकारी यासाठी जे असतील तर ते आयुक्त महिला व बालविकास महाराष्ट्र राज्य पुणे हे सदर योजनेसाठी नियंत्रण अधिकारी असणार आहेत. तसेच आयुक्त एकात्मिक बाल विकास सेवा yojana नवी मुंबई हे सहनियंत्रक अधिकारी या योजनेसाठी असणार आहेत.
योजनेची कार्यपद्धती इथे लक्षात घेऊयात. अर्ज करण्याची प्रक्रिया. योजनेचे अर्ज पोर्टल, मोबाईल ॲपद्वारे, सेतू सुविधा केंद्राद्वारे ऑनलाईन भरले जाऊ शकतात. त्यासाठी पुढील प्रक्रिया विहित केलेली आहे. तर पात्र महिलेस या योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येणार आहे. ज्या महिलेस ऑनलाईन अर्ज सादर करता येत नसेल त्यांच्यासाठी अर्ज भरण्याची सुविधा अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, नागरिक, ग्रामीण, आदिवासी ग्रामपंचायत, वॉर्ड सेतू याच्यामध्ये उपलब्ध करून देण्यात येणार आहे. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात, बाल विकास प्रकल्प अधिकारी कार्यालय, सेतू सुविधा केंद्रमध्ये नियुक्त कर्मचाऱ्यांद्वारे ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल आणि प्रत्येक यशस्वीरित्या दाखल केलेल्या अर्जासाठी यथायोग्य पोचपावती दिली जाणार आहे. अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया विनामूल्य असेल. अर्जदार महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थित राहणे आवश्यक असेल, जेणेकरून तिचा थेट फोटो काढता येईल आणि ई के वाय सी करता येईल. यासाठी महिलेने खालील माहिती आणणे आवश्यक आहे. कुटुंबाचे पूर्ण ओळखपत्र म्हणजे रेशन कार्ड आणि स्वतःचे आधार कार्ड. तर तुमची ई के वाय सी या पोर्टलवर रजिस्ट्रेशन करण्यासाठी केली जाणार आहे, त्यामुळे तुमचं स्वतःचं आधार कार्ड आणि तुम्हाला रेशन कार्ड सोबत आणणं गरजेचं आहे. तर तात्पुरत्या यादीचे प्रकाशन. अर्ज प्राप्त झाल्यानंतर पात्र अर्जदारांची तात्पुरती यादी पोर्टलवर, ॲपवर जाहीर केली जाईल. त्यांची प्रत अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वॉर्ड स्तरावरील सूचना फलकावर देखील लावण्यात येणार आहे. आक्षेपांची पावती जाहीर यादीवरील हरकत पोर्टल ॲपद्वारे प्राप्त केल्या जातील. याशिवाय अंगणवाडी सेविका, मुख्य सेविका, सेतू सुविधा केंद्र यांच्यामार्फत बालविकास प्रकल्प अधिकारी यांच्याकडे लेखी हरकत तक्रार नोंदवता येईल आणि लेखी ऑफलाईन प्राप्त झालेल्या हरकती रजिस्टरमध्ये नोंदवल्या जातील आणि ऑनलाईन अपलोड केलेल्या केल्या जातील. पात्र लाभार्थी यादी जाहीर केल्याचा दिनांकापासून पाच दिवसापर्यंत सर्व हरकत तक्रार नोंदविणे आवश्यक असणार आहे. सदर हरकतीचे निराकरण करण्यासाठी संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांच्या अध्यक्षतेखालील तक्रार निवारण समिती गठीत करण्यात येणार आहे. अंतिम यादी प्रकाशन. सदर माहितीमार्फत प्राप्त हरकतींचे निराकरण करण्यात येऊन पात्र लाभार्थ्यांची अंतिम यादी तयार केली जाईल. सदर पात्र अपात्र लाभार्थ्यांची स्वतंत्र यादी अंगणवाडी केंद्र, ग्रामपंचायत, वॉर्ड स्तरावर, सेतू सुविधा केंद्रावर तसेच पोर्टलवर जाहीर करण्यात येईल. पात्र अंतिम यादीतील महिला मृत झाल्यास सदर महिलेचे नाव लाभार्थी यादीतून वगळण्यात येणार आहे. लाभाचा रकमेचं वितरण. तर प्रत्येक पात्र महिलेचा तिच्या स्वतःचा आधार लिंक केलेल्या थेट लाभ हस्तांतरण डी बी टी सक्षम बँक खात्यात जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी कार्यालयामार्फत रक्कम ही जमा केली जाणार आहे. योजनेची प्रसिद्धी.
सदर योजनेची प्रसिद्धी जिल्हा कार्यक्रम अधिकारी, जिल्हा परिषद नोडल अधिकारी तसेच जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी यांनी संबंधित जिल्हा माहिती अधिकारी यांच्या समन्वयाने करावी. तसेच गाव पातळीवरील होणाऱ्या ग्रामसभा, महिला सभामध्ये सदर योजनेबाबत व्यापक प्रसिद्धी क देण्यात यावी असे शासन स्तरावरनं या जी आरमध्ये सांगण्यात आलेलं आहे. तर राज्यस्तरीय समिती असणार आहे. आयुक्त महिला बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे हे अध्यक्ष असणार आहेत. आयुक्त एकात्मिक बाल विकास हे सदस्य असणार आहेत. सर्व उपमुख्य कार्यकारी अधिकारी हे सदस्य असणार आहेत. सहसचिव, उपसचिव नगर विकास विभाग हे पण सदस्य आहेत. सर्व विभागीय उपआयुक्त महिला व बाल विकास, सर्व उपआयुक्त विकास ग्रामविकास विभाग, संचालक नगरपालिका नगरपंचायत प्रशासन, उप आयुक्त महिला विकास बाल विकास हे सदस्य सचिव या कमिटीचे इथे असणार आहेत. सदर समितीची बैठक तीन महिन्यातून एक वेळेस तसेच आवश्यकतेनुसार आयोजित करण्यात यावी. सदर समितीची कार्यकक्षा खालीलप्रमाणे राहील. सदर योजनेची देखरेख व नियंत्रण करणे, राज्यातील योजनेच्या अंमलबजावणीबाबत आढावा घेणे, सदर योजनेसाठी उपलब्ध तरतूद व खर्च याबाबतचा आढावा घेऊन आवश्यक निधीची मागणी शासनास सादर करणे, सदर योजनेत धोरणात्मक बदल करावयाचा असल्यास त्याबाबतचा प्रस्ताव शासनास शासनास सादर करणे. जिल्हा स्तरावर संबंधित जिल्हाधिकारी हे अध्यक्ष असणार आहेत. संबंधित सर्व मुख्य कार्यकारी अधिकारी जिल्हा परिषद हे सह अध्यक्ष असतील. संबंधित पोलीस अधीक्षक सदस्य असणार आहेत. जिल्हा सह आयुक्त नगर प्रशासन सदस्य, जिल्ह्यातील महानगरपालिकाचे आयुक्त किंवा त्यांचे प्रतिनिधी उपआयुक्त हे सदस्य असतील. संबंधित जिल्हा कार्यक्रम अधिकारी सदस्य असणार आहेत. जिल्ह्यातील नगर परिषदांचे मुख्याधिकारी हे सदस्य असतील. संबंधित प्रकल्प अधिकारी एकात्मिक बाल विकास प्रकल्प सदस्य असतील आणि संबंधित जिल्हा महिला व बाल विकास अधिकारी हे सदस्य सचिव या समितीचे असणार आहेत. सो योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा इथे देण्यात आलेली आहे. तर या कालमर्यादेमध्येच तुम्हाला या योजनेसाठी अप्लाय इथे करायचा आहे. तो महत्त्वाचा इम्पॉर्टंट डेट्स ज्या आहेत त्या इथे तुम्ही जाणून घेतल्या पाहिजेत. तर योजनेची अंमलबजावणीसाठी कार्य योजनेच्या अंमलबजावणीसाठी कालमर्यादा इथे देण्यात आलेल्या आहेत. अर्ज प्राप्त करण्यास सुरुवात ही एक जुलै दोन हजार चोवीसपासून चालू होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक पंधरा जुलै असणार आहे.
तात्पुरती यादी प्रकाशन दिनांक सोळा जुलैला ही प्रसिद्ध करण्यात येईल. तात्पुरत्या यादीवर तक्रार हरकती सोळा जुलै ते वीस जुलैच्या आत घेण्यात येणार आहे. तक्रार हरकतींचे निराकरण एकवीस जुलै ते तीस जुलैपर्यंत करण्यात येईल. अंतिम यादी प्रकाशन एक ऑगस्टला करण्यात येईल आणि लाभार्थ्यांच्या बँकमध्ये ई के वाय सी करणे दहा ऑगस्टपर्यंत ती करावी लागणार आहे. लाभार्थी निधी हस्तांतरण चौदा ऑगस्टपासून हे करण्यात येईल आणि त्यानंतर महिन्यात देय दिनांक प्रत्येक महिन्याच्या पंधरा तारखेपर्यंत तुमच्या लाभार्थ्यांच्या अकाउंटमध्ये ही अमाऊंट इथे पेड करण्यात येणार आहे. सो ऑगस्ट महिन्यापासून ही योजना लागू होण्याचं नियोजन इथे देण्यात आलेलं आहे. त्या पद्धतीचं नियोजन इथे करू शकतात. उपरोक्त कालावधीनंतर या मोहिमेअंतर्गत नोंदणीबाबतच्या कार्यवाही संदर्भात वेळोवेळी आवश्यक त्या सूचना देण्यात येतील, त्यावर लक्ष सर्वांनी येथे ठेवणं गरजेचं आहे. सो अशा पद्धतीचा हा जी आर इथे प्रसिद्ध झालेला आहे, ज्याचं डिटेलमध्ये आपण वाचन इथे केलेलं आहे, माहिती इथे घेतलेली आहे. सो जे महिला या योजनेसाठी लाभार्थी आहेत त्यांनी या संधीचा नक्की फायदा घ्यावा आणि असेच नवनवीन आणि अपडेटेड व्हिडिओ बघण्यासाठी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, योग्य त्या विद्यार्थ्यांपर्यंत ही माहिती पोहोचवा.